हॅलो नमस्कार फ्रेंड, आज आम्ही आलो नमन बघायला आणि नमन आहे इथे आमच्या गिरगावमध्ये चर्नी रोडला जे साहित्य संघ मंदिर आहे तिकडे आज आमचा शो आहे. तो कोकणातला कोकणातलं एकदम खास असं नमन जे आज इकडे दा या थिएटरला दाखवलं दा दाखवलं जाते. तर आज आमच्याकडे सर्व मंडळी आलेत, बघू शकता. सोना ए अरे हाय ए कुठे
मला देखो ना, मी इथं आहे ना.
ए पुरेश पण आलाय. तर आज आम्ही सर्वजण नमन बघायला आलो इथे. तर नमन आमचं आठचा शो होता, आठ पंधराचा, पण आता थोडा लेट झाला आहे. आम्हाला पण यायला लेट झाला. आम्ही थोडं बाईकने आलो, लोकेशन समजत नव्हतं, तर इकडे लोकेशन Track करून आलो. तर बघू शकता पाठीमागच्या साईडला हे शो आहे आता. तर आम्ही थोड्याच वेळात जातोय. बाकीचे पब्लिक वरती गेले, बरेचसे होते पब्लिक. आता वरती गेल्या तुम्हाला तुम्ही शो दाखवतो. तर आपण जाऊया वरती लवकरच. वरती गेला गेला पाठी बेल झाले आणि सर्व आम्ही आता वरती चाललो आहे. शो लब जवळजवळ आता चालू व्हायचा टाईम झाला आहे. तर सर्व आता पब्लिक आमच्याकडे चाल चाललेत वरती. तर शो कसा होणार आहे तर तुम्ही नक्की तो बघा, पूर्ण बघा. तर आम्ही आता चाललो वरती, चला जाऊया.
म्हटलं नमस्कार.
जास्त
माझा आवाज शेवटपर्यंत येतोय का तुमचा? जोपर्यंत मला रिस्पॉन्स मिळणार नाही तोपर्यंत मी संकटे यावी त्याला साथ द्यावी, आलेली विघ्न निवारून जावी, आलेली विघ्न निवारून जावी, असा विघ्नांचा कर्दनकाळ, भक्तांचा तारणहार बाप्पा गणरायाला वंदन करतो. समस्त आहोत कोकणचे खेळे, अर्थात bahurangi naman, bahurangi naman, bahurangi naman.
हल मृदंग आवाजला आज मनाला,
ये ना.
मृदंग आवाजला आज घडियाला.
मृदंग आवाजला आज नमनाला, मृदुंग आवाजला आज नमनाला, चढवून साज माझा खेळ घडियाला, चढवून साज माझा खेळ घडियाला.
मृदंग आवाजला आज नमनाला, मृदंग आवाजला आज नमनाला, चढवून साज माझा खेळ घडियाला, चढवून साज माझा खेळ घडियाला.
मृदुंग आवाजला आज नमनाला, मृदुंग आवाजला आज नमनाला, चढवून साज माझा खेळ घडियाला, चढवून साज माझा खेळ घडियाला.
पहिले नमन बोले माया भूमीला, दुसरे नमन बोले चांद सूर्याला,
नमन बोले
तुझ्या स्वागताला.
मृदुंग आवाजला आज नमनाला, मृदुंग आवाजला आज नमनाला, चढवून साज माझा खेळ घडियाला, चढवून साज माझा खेळ घडियाला.
चौथे नमन बोले गणपती देवाला, पाचवे नमन बोले पाची पांडवाला,
पाचवे नमन बोले पाची पांडवाला, पाचवे नमन बोले पाची पांडवाला.
सहावे नमन बोले आई जीवदानीला, आई जीवदानी मी उभा तुझ्या स्वागताला, तुझ्या स्वागताला.
मृदुंग आवाजला आज नमनाला, मृदुंग आवाजला आज नमनाला, चढवून साज माझा खेळ घडियाला, चढवून साज माझा खेळ घडियाला.
शिवहरी शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो.
तू माझ्या भक्तीत लीन होऊन तर बघ, मी तुझे सर्व मार्ग मोकळे करीन. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अरे चोरप्पा,
स्वामी,
अरे झालं की नाही भोजन?
स्वामी होतंय होतंय की बघा.
ओ झालं काय सांगा की खरं.
अरे काय तुझी चुरस पेटली नाही आणि जेवण कधी बनवणार?
स्वामी होईल होईल ना आता.
दे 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 पाणी दे इकडे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अरे सिंदडीच्या आले आले, ते पहा भोंदू बाबा आले. अरे सिंदडीच्या, अरे हे काय करताय तुम्ही? अरे वेल्डिंगच्या, हे बघा किती माणसं गोळा केले तुमच्यासारखी. अरे अशा गोंधू बाबांवर का विश्वास ठेवता रे तुम्ही? अरे अशा गोंधू बाबांना मी मानत नाही.
बघितलं काय बघायचं आहे का अजून?
अरे असे कितीतरी आपल्या गावात येऊन गेले.
हा,
हा बुवा नक्कीच काहीतरी मोठं काम करून जाणार.
तर बाहेरचे आहेत, बाहेरचे सर्व.
हो, तुम्ही काय बोलत आहात?
होय,
ओय महात्मा महात्मा, छे छे, साक्षात चमत्कार करतात आणि साक्षात दत्तगुरु अवतारातील स्वामी समर्थ आहेत.
नंतर दाखवतो पूर्ण व्हिडिओ. आले आले सर्व आले. हा, इकडे एकदम पुढेच बसलोय सर्वात.
अरे केशवा, अरे भजन का थांबवलंयस?
सर्वात पुढे बसलोय.
अरे सगळेच आपल्याची टाळ्या वाजवतील असं नाही, काही लोक आपल्यावर टीकाही करतील, हेही आपल्याला स्वीकारायला हवं.
हा.
कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता हे दोन गुण असतात. फरक मात्र एवढाच की जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो निरखून बघतो त्याला कमतरता दिसते. तुम्ही चालू ठेवा भजन.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी, स्वामी, चुकलं माझं.
महाराज
चुकलं तुझं असं म्हणतोस,
होय स्वामी.
मग यापुढे अशी टिंगल टवाळी करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय
अलख निरंजन, अलख निरंजन,
समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अंबा तोरे. ए ए
श्री स्वामी समर्थ जय जय
ए, बंद करायचं.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ए, बंद करायचं.
स्वामी समर्थ जय जय स्वामी.
कोण तो साधू आणि काय त्याचं तुम्ही गुणगान करताय? थांबा, आता त्याचा पित्तळ उघडा करतो.
असं थांब, तुला आता दाखवतोच.
मूर्ख, नालायक, बेशरम. अरे नाथपंथी आहेस की जादूगर? आमच्याशी ये हे असे खेळ करतो? अरे नाथपंथी म्हणजे दत्तगुरूंशी एकरूप झालेला संप्रदाय. थांब थांब थांब, तुझी मुक्तता करतो आता. थांब, अरे थांब ना, करतो तुझी सुटका.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की.
हा हा असा चौऱ्याऐंशी योनी गरगर फिरवीन तुला. मूर्खा, बोल बोल, तुला कोणत्याही योनीत फिरू, बोल. ओम श्री गोरक्ष जालंधर चरपणाक्ष अडबंग कानीप मचिराख्या चौरंगी देवांग भद्री संध्या भूम भुवा नवनाथ सिद्धा. या मंत्राचा तू जप कर आणि सर्व विश्वात प्रसार कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. भक्ती नामाचा महिमा झाला सुरू, भक्ती नामाचा महिमा झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू. तिन्ही जगाचा तोच स्वामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी, त्रिलोकी ज्याची कीर्ती नामी. जगी उमटली संतांची वाणी, भक्त झालो पामरामी, भक्त झालो पामरामी, भक्त झालो पामरामी. संत नामाचा जपात झाला सुरू, संत नामाचा जपात झाला सुरू. स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू, स्वामी दत्त गुरुचे आधी भजन करू.
दादर प्रभादेवी,
हॅलो, रसिकांच्या मनापासून झालेलं पारितोषिक महेंद्र शेडेकर.
दादर प्रभादेवी ते अक्कलकोट एवढा मोठा खडतर प्रवास, पण इथं आल्यानंतर मन एकदम सील होऊन जात. कधी एकदा स्वामींचे दर्शन घेतोय आणि कधी एकदा त्यांचे चरण स्पर्श करतोय असं झालं. स्वामी, स्वामी,
या जांभेकर महाराज या. कसं काय चाललंय आपल्या शिर्डीत, आपल्या मुंबईमध्ये?
स्वामी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असताना कसं काय चालणार? एकदम ठीकठाक चाललं आहे.
जांभेकर महाराज, तुमच्या या भक्तीचा आम्हाला गर्व आहे. आम्ही दिलेला भक्तीचा मेवा आपण जगभर पसरत आहात. आम्ही तुमच्यावर प्रसन्न झालोय. मागा तुम्हाला काय हवंय ते.
स्वामी, मी काय मागणार तुमच्याकडे? तुम्हाला द्यायचंच असेल तर माझ्या दादर प्रभादेवीच्या सिद्धिविनायकच्या मंदिरासाठी वैभव द्या, हेच आपल्याकडे मागणं आहे.
वा, पाहिलं मंडळी, पाहिलं. मागितलं तर काय, माझ्या परमात्माचा, माझ्या त्या सिद्धिविनायकाच्या मंदिरासाठी वैभव मागितलं. भक्त असावा तर असा. जांभेकर महाराज, हे घ्या, हे मंदार वृक्षाचं रोपट आपल्या प्रभादेवीच्या सिद्धिविनायकाच्या मंदिराजवळ तुम्ही लावा. जस तसं हे मंदार वृक्षाचं रोपट बहरेल तस तसं तुमच्या सिद्धिविनायकाची तुमच्या सिद्धिविनायकाचं वैभव वाढेल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हॅलो, रसिकांच्या मनापासून झालेलं पारितोषिक सौ कल्पना वाकडे यांच्याकडून स्वामी समर्थांच्या.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदहं बल्लाळमुरुडं विनायकमहा चिन्तामणि थेवरं लेण्याद्रौ गिरिजात्मज सुवरदो विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण नामके गणपती कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम् मङ्गलम् रंगवारू दे गणराया आज नमनाला ओवाळू आरती श्री गणा तुला. प्रारंभी तुला गौरीच्या फुला भरू देखला गुण गाऊ तुझे. स्वर्गंध निळा बालचंद्र टिळा पितांबर पिवळा गोड नाम तुझे. रंग भरू दे गणराया आज नमनाला ओवाळू आरती श्री गणा तुला. ओवाळू आरती श्री गणा श्री गणा तुला.